नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आली 763 क्विंटलची. किमान दर भेटले 6801 रुपये, कमाल दर भेटले 7001 रुपये आणि सर्वात दर भेटले 6901 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नेर परसोपंत जात आहे. लोकल आवक आली 5 क्विंटलची. किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पांढरकवडा जात आहे. लांब स्टेपल आवक आली 162 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बारामती जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 85 क्विंटलची. किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 6871 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 2000 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7290 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 7500 क्विंटलची. किमान दर भेटले 7471 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7471 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 6600 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.